हॅलो, नमस्कार. मी माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही जात आहोत बालगंधर्व चौक ते शनिवारवाडा या ठिकाणी अदा फॅशन स्टुडिओनी अरेंज केलेला हा शिवाजी महाराज जयंतीचा रॅलीचा सोहळा. तर त्यासाठी मी असा गेटअप केलेला आहे. तर चला मग आपण बघूया काय काय त्या ठिकाणी गोष्टी घडतील आणि काय काय नवीन पाहायला भेटेल. तर इथे तुम्ही बघू शकता अंधार आहे. सकाळचे 6:30 वाजले होते. आम्हाला जवळपास 6:30 ते 7च्या दरम्यान तिथे पोचायचं होतं. 6:30 वाजायला अजून थोडासा वेळ होता, तर आम्ही निघालो होतो बाईकनी. तर बाईकनी जाताना आम्हाला थोडंसं थंड वारं लागत होतं एवढ्या सकाळी, म्हणून आम्ही तोंडाला स्टॉल बांधलेला होता आणि आम्ही त्या ठिकाणी पोचलो तोवर छानपैकी प्रकाश झालेला होता, छानपैकी सनराईज झालेला होता. तर खूप छान असा व्ह्यू होता, खूप छान असं फील येत होतं. खरंच शिवाजी महाराजांची जयंती आज आम्ही छान प्रकारे साजरी करू अशी अपेक्षा आहे. तर तिथे आम्ही थोड्याशा बायका जमा झालेलो होतो आणि सकाळी तिथे अदा फॅशन स्टुडिओनी आमच्यासाठी फेटे देखील अरेंज केलेले होते. तर त्यासाठी फेटेवाले येणार होते आणि फेटेवाल्यांनी येऊन सर्व लेडीजला तिथे फेटे बांधून देणार होते. तर इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशा प्रकारे त्यांनी फेटे बांधलेले होते आणि माझा हा फर्स्टच एक्सपिरियन्स होता. खूप छान फील होत होतं, अगदी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मी आहे असं मला वाटत होतं. तर तुम्ही ते बघू शकता माझा लुक अगदीच तसाच प्रॉपर मराठ्यांचा जो लुक असतो तो लुक मी इथे गेटअप घेतलेला होता आणि खूप साऱ्या लेडीजनी इथे तसाच गेटअप घेतलेला होता. तर ही होती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने अदा फॅशन स्टुडिओनी अरेंज केलेली Women's Rally, जी होती बालगंधर्व नाट्यगृहापासून ते शनिवार वाड्यापर्यंत आम्हाला पायी जायचं होतं आणि तिथे जाऊन शिवाजी महाराजांच्या फोटोसमोर, प्रतिमेसमोर नतमस्तक व्हायचं होतं. तर अशा प्रकारे माझ्या दिवसाची सुरुवात झालेली होती. खूप छान फील होत होतं, खूप प्राऊड असा मुमेंट होता आजचा. आम्ही सर्वजणांनी खूप छान असे फोटो घेतले तिथे. मेन पुण्यामध्ये शिवजयंती अत्यंत उत्साहाने साजरी केली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता रस्त्यावर देखील खूप सुंदर प्रकारे रांगोळी बनवली जात होती आणि रस्त्यावर देखील खूप छान प्रकारे गाण्याचं म्युझिक सिस्टम लावलं गेलेलं होतं. आणि दिवसाची सुरुवात असल्याने हळूहळू प्रत्येक गोष्टी आम्हाला पाहण्यात येत होत्या. जसं की इथे काही लोकांचा ग्रुप आलेला होता, ते सर्व रस्त्यावर थांबून गाणे म्हणत होती.
शर्तीची.
राजवा काय म्हणतोय खान?
महाराज, खानाला तर खात्री वाटली की आपण घाबरला.
आम्हाला हेच हवं.
शाळेतली मुलं शाळेमध्ये जात होती, तर कॉलेजमधली मुलं देखील कॉलेजमध्ये जात होती. छानपैकी तयार होऊन ढोल वाजवण्यासाठी असेल किंवा शिव जयंतीनिमित्ताने काही कार्यक्रम प्रेझेंट करण्यासाठी म्हणा, या प्रत्येक ठिकाणी शिवजयंती छान प्रकारे उत्साहामध्ये साजरी केली जात होती. तर इथे राणी लक्ष्मीबाईच्या पुतळ्याला आम्ही रॅली स्टार्ट करण्याच्या आधी 2 राऊंड मारले आणि नंतर आमची रॅली स्टार्ट झाली. तर या जयघोषणा झाल्यानंतर आम्हाला काही रूल्स रेग्युलेशन इथे सांगण्यात आले आणि त्यानंतर आमची रॅली सुरुवात झाली. तर तर शनिवार वाड्याकडे आम्ही पोचलो होतो आणि इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रकारे रथ तयार केले गेलेले होते आणि या रथातून आता मिरवणूक होणार होती. खूप सारे मुलं, खूप सारे लोक, चिमुकली मुलं या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाली. खूप छान प्रकारे शिवाजी महाराजांच्या वेशभूषेमध्ये असलेली, जिजाऊंच्या वेशभूषेमध्ये असलेली आणि खूप छान त्यांचे रथ पाहायला मिळाले आम्हाला, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचे मोठे मोठे पुतळे, संभाजी महाराजांचे पुतळे, खूप छान असे देखावे होते. आम्ही पोचलो होतो शनिवार वाड्याच्या जवळ.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वापती.
तर हा आहे शनिवार वाडा पुण्यातील. तर खूप सारे लोक इथे पाहायला मिळाले, खूप सारे लोक आले होते. कॉलेजची मुलं, शाळेतील मुलं आणि खूप छान प्रकारे तयार होऊन मुलं, मुली, लेडीज देखील आम्हाला इथे पाहायला मिळाले.